नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, आपण साधारण पाच जुलैलाच अंदाज दिलेला होता की आपण खंड सांगितलेला होता राज्यामध्ये सर्वप्रथम, आणि त्या पद्धतीतून बरेचसे शेतकरी जात आहे. तर बरेचदा व्हिडिओ टाकल्यावर बरेच शेतकऱ्यांचा विचारपूस होते की नेमका खंड कुठे होता. तर मी आपणास सांगतोय की खंड कुठे होता ते आपणास आता कळेलच. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पंधरा ते वीस दिवसाचा खंड आपणास दिसला आहे. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा तालुक्यामध्ये, जामनेर वगैरे या परिसरामध्ये, रावेर, यावल या परिसरामध्ये आपणास वीस ते पंचवीस दिवस झालेले आहे शेतकरी मित्रांनो, पाऊस नाही आले. तसेच मराठवाड्यामध्ये, जालना विभागामध्ये, परभणी विभागामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी पाऊस झालेला नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा खंड नाही तर काय आहे? तर मी गेले कित्येक दिवसापासून आपणास सर्वप्रथम अंदाज देत आलोय की नेमकं राज्यामध्ये वातावरण पुढील कसं राहील, आणि आताच्या पावसाचा पण आपण अंदाज हा सर्वप्रथम दिलेला होता आणि साधारण नऊ सप्टेंबरपर्यंत दिलेला होता. तर ठीक त्यानुसार आपण या परिस्थितीवर आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या काही शेतकऱ्यांचे मेसेज आले की सर एकदा पुन्हा एक अंदाज द्या, तर त्यांच्यासाठी खास अंदाज देतोय. ॲक्च्युली माझी तब्येत बरोबर नाही पण तरी मी अंदाज देतोय. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की मला अंदाज वारंवार द्यावा लागत नाही आणि मी बाकी इतर अभ्यासकांपेक्षा फार कमी अंदाज देतो, कारण की आपले अंदाज जे असतात ते अंदाजामध्ये बदल होत नाही. ठीक त्याच तारखेला बरोबर पावसाला सुरुवात होतो. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जसं स्क्रीनवर बघत आहात, तेरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होताना आपणास दिसत आहे. तर हे हा जो कमी दाब आहे शेतकरी शेतकरी मित्रांनो, मी मागील व्हिडिओमध्ये याचा पूर्ण ट्रॅक आपणास सांगितलेला होता की तो कसा मध्य भारतातनं आपल्या मध्य महाराष्ट्र महाराष्ट्राकडनं उत्तरेकडे जातोय. तर ठीक त्यानुसारच आपणास घडताना दिसेल. साधारण जर जे मी अंदाज देण्याचे जे पॅरामीटर्स आहेत, भरपूर पॅरामीटर्स आहे, म्हणजे मी एका मॉडेलवर आधारित न देत अंदाज न देता संपूर्ण मॉडेलचे अभ्यास करून आपणास अंदाज देत आलेलो आहे, त्यामुळे माझी ॲक्युरेसी इतरांपेक्षा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता तेरा तारखेला जो कमी दाब बनतोय तो साधारण चौदा तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरामध्येच आपणास घोंगावताना दिसेल. पण साधारण चौदाच्या मध्यरात्रीपासनं याचं जे पडसाद आहे ते राज्यामध्ये बऱ्याचशा विभागामध्ये चांगल्या पावसाला सुरुवात होताना आपणास दिसणार आहे. तर नेमकं तो राज्यामध्ये पाऊस कसा राहील आणि कुठे नुकसानकारक पाऊस राहील हे आपण आता डिटेलमध्ये बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, आपण स्क्रीनवर जे बघत आहे ते आपलं जे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, यानुसार काल त्यांनी एक जून ते दहा ऑगस्ट दरम्यान पावसाची स्थिती सांगितलेली आहे. नेमकं त्यामध्ये आतापर्यंत पाऊस पडलेला, त्यामध्ये तफावत किती आहे हे दाखवलेलं आहे. तर मराठवाड्यामध्ये साधारण दोनशे एक्क्याऐंशी मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि यामध्ये साधारण बावीस टक्क्यांची तूट आपणास दिसत आहे. ॲक्च्युअलमध्ये तीनशे त्रेसष्ट मिलीमीटर आतापर्यंत पाऊस व्हायला पाहिजे होता, पण तो दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट आठ झालेला आहे. आपण बघू शकता विदर्भामध्ये साधारण पाच पर्सेंट तूट दाखवत आहे, पाचशे सदुसष्ट मिलीमीटर पाऊस पडलेला आहे.
आणि इकडे मध्य महाराष्ट्रासाठी साधारण चार पर्सेंटची तूट दिसत आहे. तर हा शेतकरी मित्रांनो I am डीचा कालचा डेटा आहे, आपण बघू शकता. भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी तिकडे पूर्वोत्तर भारतामध्ये बिहार आणि आसाम या परिस प्रदेशामध्ये, मेघालय जिथे भरपूर पाऊस पडतो तिथे पंचवीस टक्क्यापर्यंत ते चाळीस टक्क्यापर्यंत तूट आपणास दिसत असेल.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्क्रीनसमोर एक एक ॲनिमेशन तयार केलेलं आहे, तर त्यानुसार आपण सांगू इच्छितो, म्हणजे तुम्हाला समजायला सोपं होईल नेमकं पावसा कुठे जास्त राहील आणि कसा राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा जो कमी दाब आहे याचा जर ट्रॅक जर बघितला तर हा साधारण तेलंगणा राज्यातनं हैदराबादकडनं असा पूर्व महाराष्ट्र म्हणजे यामध्ये हिंगोली जिल्हा आला, नांदेड जिल्हा आला, परभणी जिल्हा आला, जालना जिल्हा आला, तसेच हा उत्तर महाराष्ट्राकडे जातोय आणि यामध्ये थोडा विदर्भाचा जो काही जिल्हा येत आहे म्हणजे यामध्ये वाशिम जिल्हा येतोय, बुलढाणा जिल्हा येतोय आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा जळगाव जिल्हा येतोय, नाशिक जिल्हा येतोय, नगर जिल्हा येतोय आणि इकडे धुळेकडे हा जातोय आणि हा गुजरातकडे जाऊन अरबी समुद्राकडे आपणास जाताना हा वीस तारखेच्या वीस ऑगस्टच्या दरम्यान आपणास दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे क्षेत्र आहे हे क्षेत्र हेवी डाऊन फोर्समध्ये जे दिलेलं आहे या क्षेत्रामध्ये अतिशय तीव्र असा स्वरूपाचा पावसा राज्यामध्ये होणार आहे आणि या भागामध्ये भरपूर असं नुकसान होणार आहे. तर आपण बघू शकता या मध्य भारतामध्ये याचं संपूर्ण असं पडसाद आपणास उमटणार आहे आणि या भागामध्ये चांगला असा जोरदार असा पाऊस आपणास बघायला मिळेल. तर आता आपण नेमकं जिल्हावाईज बघूया की कुठल्या जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहील ते. तर शेतकरी मित्रांनो, चौदा तारखेचा जो कमी चौदा तारखेला जो कमी दाब आहे तो तेलंगणा मार्गे, हैदराबाद मार्गे या आपल्या राज्यामध्ये पूर्व मराठवाड्याकडनं साधारण नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा या भागामध्ये आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये या भागामध्ये चौदा तारखेला भरपूर असं चांगलं पावसाचं वातावरण आपणास दिसेल. तसेच पूर्व विदर्भामध्ये याचं वातावरण जे आहे ते चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर आणि वर्धा, थोडंसं यवतमाळ दक्षिण या भागामध्ये चौदा तारखेचा वापर आपणास वातावरण दिसेल. राज्यामध्ये इतर ठिकाणी याचा प्रभाव म्हणून स्थानिक वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपणास बघायला मिळेल. काही ठिकाणी विजांचा पाऊस सुद्धा होऊ शकतो. तर हा होता चौदा तारखेचा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, काय होतंय की हा जो ट्रॅक आहे तो असा चालला आहे, आपण माझ्याकडे लक्ष द्या. हा जो ट्रॅक आहे तो नांदेड, परभणी, जालना, संभाजीनगर, नाशिक, तर हा ट्रॅक असा जात असल्या कारणामुळे याच्या आजूबाजूचे जे जिल्हे आहे या प्रत्येक जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव हा भरपूर असा बघावास मिळेल आपणास. आणि पंधरा तारखेपासून राज्यामध्ये संपूर्ण विभागामध्ये असं जोरदार असा पाऊस आपणास बघावास मिळेल. बऱ्याच दिवसापासून जे आहे ते जळगाव जिल्हा अपेक्षित आहे, पावसाअभावी अपेक्षित आहे. इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये खूप बऱ्याच ठिकाणी वाईट परिस्थिती आहे. धुळे जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये पण परिस्थिती खूप खराब आहे. मक्यांची पिके तिकडे सुकायला लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं की इकडे अमरावती जिल्ह्याचा जर विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये बरेचसे जे आहे भाग ते अजूनही पाण्यापासून वंचित आहे. यामध्ये खास करून अचलपूर तालुक्यामध्ये अजूनही हवं तसं पावसाचं वातावरण तयार झालेलं नाही आहे. रोज ढगाळ परिस्थिती राहून सुद्धा पाऊस पडत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी.
हा जो उत्तरी भाग आहे तो या येणाऱ्या कमी दाबामध्ये साधारण पंधरा ते वीस दरम्यान आपणास जोरदार असा पाऊस बरसणार आहे. आणि आणखी एक कमी दाबाची शृंखला पुन्हा एका मागोमाग येताना दिसत आहे. तर साधारण हा जो कमी दाब आहे, तेरा तारखेचा जो कमी दाब आहे, या कमी दाबाचं जे वातावरण आहे ते साधारण आठवडाभर संपूर्ण राज्यामध्ये आपणास दिसेल. याचा पडसाद जे आहे ते बावीस ऑगस्टपर्यंत राज संपूर्ण राज्यामध्ये दिसणार आहे. फक्त थोडासा जो दक्षिणी भाग आहे या भागामध्ये पावसाचं प्रमाण आता थोडं कमी होईल का आणि यांना पाण्याची सध्या गरज पण नाही, कारण का काय होतं की यांना मुळातच पाऊस जास्त होतोय. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पाऊस जास्तच होतोय. तर पावसाची जी गरज आहे ती खास साधारण विदर्भामध्ये, इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाची नितांत गरज आहे. जालना जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये पावसाची गरज आहे. तर शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, आता वेळ संपलेली आहे. आपल्याकडे फक्त शहाण्णव तास शिल्लक आहे. या शहाण्णव तासापासून बऱ्याच रा राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस आपणास बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो हा झाला तेरा तारखेचा कमी दाब. मी मागील व्हिडिओमध्ये याचं डिटेल सांगितलेलंच आहे. पुन्हा एकदा वीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब होतोय, कारण की काय होतंय की तिकडे प्रशांत महासागराकडनं बरेचसे चक्रीवादळ हे आपल्या बंगालच्या उपसागराकडे जे येताना दिसत आहे. तिकडे व्हिएतनामकडे एक चक्रीवादळ तयार होताना दिसेल पुढील आठवड्यामध्ये. त्याचा प्रभाव म्हणून त्याचे जे बाष्प आहे, जे रेमनंट्स असतात, जे अंश असतात ते सुद्धा आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये येणार आहे आणि त्याचा एक बळकटी स्वरूपात आपणास पाऊस हा चांगला बरसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काळजी नका करू. बरेच जण म्हणताय की यावर्षी पावसाळा चांगला आहे पण पाऊस पडत नाही, तर आपणास याची प्रचिती येईलच. मी पुन्हा सांगतोय, सतरा ऑक्टोबरपर्यंत राज्यात जोरदार पाऊस हा बरसणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये पण चांगला आहे आणि नऊ सप्टेंबरपर्यंत एम जी ओ हा सेकंड फेजमध्ये असल्या कारणामुळं राज्यामध्ये चांगला दमदार असा पाऊस आपणास सोळा तारखेपासून हा बघायला मिळेल.
तर शेतकरी मित्रांनो, सरळ सोप्या भाषेत I O D positive फेजमध्ये नेमकं काय होतं ते आपण सांगू इच्छितो की I O D phase असताना ऑस्ट्रेलियामध्ये पाऊस हा फार कमी पडतो आणि जे आपली एक विषुववृत्ताची जी रेखा असते यावर जे व्यापारी वारे वाहत राहतात त्याला आपण ट्रेड विंड्स म्हणतो. तर ते जे व्यापारी वारे आहे ते पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत असल्याकारणाने तिकडचं जे थंड वातावरण असतं आणि आफ्रिके या आफ्रिका या खंडाकडे वातावरण जे आहे ते दमट वातावरण, कोमट वातावरण राहतं. समुद्राचं टेम्परेचर जे कोमट राहतं, यामुळं काय होतं की पॉझिटिव्ह I O D फेजमध्ये भारतात चांगला पाऊस पडतो. तर आपण बघताय की न्यूट्रल फेजमध्ये कुठलाही प्र परिस्थिती घडण्यास असं विशेष कारण नसतं, नाही ऑस्ट्रेलियामध्ये तर नाही भारतामध्ये, भारतीय द्वीपकल्पामध्ये याचा काही परिणाम होत नसतो. असा हा न्यूट्रल फेज राहतो. तर आपण स्क्रीनवर निगेटिव्ह फेज बघताय. तर निगेटिव्ह फेजमध्ये काय होतं की आपले जे आफ्रिका खंडातील जे थंड वारे आहे, जे जे टेम्परेचर जे आहे, जे एस एस टी म्हणजे समुद्राचे जे टेम्परेचर आहे ते थंड राहतं आणि इकडचं जे आहे ते आपल्या ऑस्ट्रेलियाकडील जे टेम्परेचर आहे पॅसिफिक महासागरातील ते उष्ण राहतं असल्याकारणामुळं इकडचे आपल्याकडचे वारे हे त्या साईडला फिरतात आणि तिकडे पाऊस हा जास्त होतो. म्हणून काय होतं की भारतामध्ये जर निगेटिव्ह फेज जर आला I O डीचा तर त्यावर त्यामुळं काय होतं की थोडंफार पावसाचं प्रमाण कमी होतं. पण शेतकरी मित्रांनो, घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. सध्या I O D neutral आहे आणि तो जवळपास सप्टेंबरनंतर तो निगेटिव्ह फेजमध्ये जाणार आहे आणि पुन्हा तो परत आपल्या न्यूट्रल फेजमध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागे दिलेल्या अंदाजानुसार आपण सांगितलं होतं की एम जी ओ दुसऱ्या फेजमध्ये येणार आहे ऑगस्टच्या साधारण पंधरा ऑगस्टपासनं. तर आपण बघू शकता स्क्रीनवर त्याचं इनिशियल जे आपण इथे दिसतं आहे इनिशियल स्टेटमध्ये तो दुसऱ्या फेजमध्ये दिसतो आहे आणि तो जवळपास एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरपर्यंत तो फिरत जाऊन दोन दुसऱ्या फेजमध्येच राहणार आहे. त्यामुळे याचा नक्कीच फायदा आपल्याला चांगला पाऊस हा देऊन जाणार आहे. हे मी मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेले शेतकरी मित्रांनो, आपणास आठवत असेल की मी जवळपास सांगितलं होतं की नऊ सप्टेंबरपर्यंत हा पाऊस जो आहे तो चांगला बरसणार आहे. तर ठीक त्यानुसार आपणास आता पुढे घडताना दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, खाली जर बघितलं तर एक मॅडन जुलियन असोसिएशन म्हणजेच एम जी ओची जी सायकल आहे ती नेम नेमकी कशी फिरते हे आपण खाली स्क्रीनवर बघू शकता. तर साधारण सात ते नऊ सप्टेंबरपर्यंत एम जी ओ हिंद महासागरावर गमन करणार असल्याकारणाने राज्यात असा भरपूर असा जोरदार पाऊस तसेच मध्य भारतामध्ये चांगला पाऊस आपणास बघायला मिळेल. तर तर शेतकरी मित्रांनो, बरेच जण अल्निनो, लानिना आणि I O डीबद्दल सध्या बऱ्याच ग्रुपवर चर्चा सुरू आहेत आणि शेतकरी मित्र विचारत आहे नेमकं काय कारण आहे. तर आपणास सांगू इच्छितो की जे आठ जगातील जे आठचे टॉपचे जे मॉडेल असतात जे यावर ते लक्ष देऊन ठेवत असतात की नेमकं वातावरणामध्ये काय फरक चालू आहे, तर त्यांच्यानुसार काय होतं की सध्या जर बघितलं आपण तर सत्तावीस जुलैचा जो लेटेस्ट डेटा आहे तो एलनिनो एलनिनोचा जर इंडेक्स जर आपण बघितला तर तो अजूनही सध्या न्यूट्रल कंडिशनमध्ये आहे शेतकरी मित्रांनो. तो मायनस झिरो पॉईंट सव्वीस डिग्री सेल्सिअसमध्ये आहे आणि मायनस झिरो पॉईंट आठ ते प्लस झिरो पॉईंट आठ या दरम्यान न्यूट्रल असं गणल्या जातो एलनिनोची व्हॅल्यू. तर जे बी ओ एम मॉडेल आहे, जे म्हणजे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी ऑस्ट्रेलियाचं जे मॉडेल आहे त्यानुसार सध्या एलनिनोसुद्धा नाही आणि लानि लानिनासुद्धा नाही. तर हा जो आहे तो लानिना आणि अल्निनो सध्या तरी डिसेंबरपर्यंत आपणास जाणवणार नाही. डिसेंबरनंतर त्याच्यामध्ये फरक आपणास दिसेल. आणि ही आपण बघू शकता की आठपैकी पाच मॉडेल हे सांगत आहे की सध्या एलनिनो पण नाही आणि लानिना पण नाही. तर शेतकरी मित्रांनो, इंडियन ओशन डायपोल जो आपला हिंद महासागरातील जो ध्रुवीय कोन असतो तो सध्या न्यूट्रल आहे आणि त्याची जर आपण व्हॅल्यू बघितली तर सत्तावीस जुलै दरम्यान मायनस झिरो पॉईंट चौवेचाळीस म्हणजे तो न्यूट्रलमध्येच गणला जातो. आणि त्याचं जर बघितलं तर सध्या तो ऑगस्टपर्यंत ऑगस्ट शेवटपर्यंत तो न्यूट्रल स्टेटमध्येच राहणार आहे आणि थोडं सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या दरम्यान तो निगेटिव्ह I D रेंजमध्ये जाणार आहे आणि पुन्हा तो आपल्या न्यूट्रल स्टेटमध्ये येणार आहे तो नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपणास गैरसमज दूर व्हावे म्हणून आपणास हे जे ब्युरो ऑफ मेट्रोलॉजी जी वेबसाईट असते त्यावरून आपणास सांगत आहे. आपण बघू शकता, म्हणजे आपणास कळेल ऑस्ट्रेलियन गव्हर्नमेंटची जी मेट्रोलॉजी जी डिपार्टमेंट आहे, bureau of meteorology B O M, यावरून आपणास सांगतोय की ही आजची ताजी बातमी आहे आणि ही ताजी व्हॅल्यू आहे. नेमकं आपणास कळून जाईल की सध्या वातावरणामध्ये असं असं सुरू आहे, त्यामुळं थोडं घाबरण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आणि सध्या अजून जेमतेम पावसाळा सुरू झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि आपण सुरुवातपासून सांगतो की यावर्षी पावसाळा चांगला आहे, तर तो मी तुम्हाला दाखवून देणारच आहे. सतरा ऑक्टोबरपर्यंत फक्त आपणास धीर ठेवावं लागेल, एवढं मात्र नक्की.
तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.